पंच्याहत्तरचा आणि एकोणीशे एक्क्याऐंशीचा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये त्यांनी हे नमूद केलेलं आहे की विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधीन सत्य जाणून घेणं हे त्याचा अविभाज्य घटक आहे. मला सांगा, तुम्ही दिलेलं मत तुमच्या उमेदवाराला मिळालं की नाही मिळालं हे तुम्हाला कळलं पाहिजे. जर आम्हाला कळणारच नाही, करोडोमध्ये आमची संख्या आहे, आमच्या मताची किंमत जर शून्य होत असेल तर मग बाबासाहेबांनी सांगितलेलं की संविधान लागू करणारे हा संसदेमध्ये, कायदे मंडळामध्ये, विधानसभेमध्ये कसे जाणार? जेव्हा निवडणूक आयोगाला सांगण्यात येते की आमच्या बूथवर आम्ही आमच्या उमेदवाराला मतदान केलं, मतं दिली, त्याच्यानंतर शून्य दाखवतायत, आमची मतं कुठे गेली, ते उत्तर देत नाहीये, सांगत नाहीये. कोणाकडे जायचं, न्यायालयात जायचं, कोणी उत्तर द्यायला तयार नाही. आता या मताच्या अधिकाराचं संरक्षण कसं करणार? आणि मताच्या अधिकाराची किंमत जर शून्य झाली तर मग या निवडणूक प्रक्रियेला काय अर्थ आहे? हे आपले पक्ष काय कामाचे? काही होणार नाही आहे. अरे मी या सरकारला आणि या व्यवस्थेला सांगतो, जर तुम्हाला पारदर्शक निवडणुका घ्यायच्या नसतील, मुक्त निवडणुका घ्यायच्या नसतील, संविधानामध्ये निवडणूक आयोगाची ही कर्तव्य आहे, जबाबदारी आहे मुक्त आणि पारदर्शक निवडणुका पार पाडणं. एखादा नागरिक म्हणत असेल की मी दिलेलं मत माझ्या आवडीच्या उमेदवाराला गेलं की नाही गेलं हे जाणून घ्यायचा त्याला संविधानिक अधिकार आहे. जर तुम्ही सांगणार नाही तर तुमच्या मताची किंमत शून्य झाली तर मग तुम्ही व्यवस्था कसं बदलणार, तुमचे अधिकार कसे प्राप्त करणार? आता याच्या नंतर काय होईल? सरळ सरळ प्रस्ताविकेमध्ये आम्ही सांगितलेले, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, श्रद्धा उपासनेवर आचरण करण्याचं स्वातंत्र्य, संधीची आणि दर्जाची समान समानता, संधी. अहो सार्वभौमत्व कशाला म्हणतात? स्वातंत्र्याच्या आधी, संविधान लागू होण्याच्या आधी इंग्रज या देशाचा मालक होता, इंग्रज ठरवत होता. आता संविधान लागू झाल्यानंतर या देशाचा मालक इंग्रज नसणार, या देशाचा मालक उच्चवर्णीय नसणार, येथला उद्योजक नसणार, कोणताही एक समूह जात नसणार. तर बाबासाहेब म्हणले या देशाचा मालक ही गोरगरीब जनता असणार, we the people of India. आहे मालक तुम्ही. या मालकानं मत कोणाला दिलं हे सांगायला कोणी तयार नाही. तो प्रश्न करतोय, नांदेडमध्ये लोकसभेला पडलेले मत आणि विधानसभेची बेरीज केली तर एक लाखाहून जास्त फरक आहे. कुठे गेली मत? त्या सातारा येथे कराडमध्ये पंच्याहत्तरचा आणि एकोणीशे एक्क्याऐंशीचा सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये त्यांनी हे नमूद केलेलं आहे की विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अधीन सत्य जाणून घेणं हे त्याचा अविभाज्य घटक आहे. मला सांगा, तुम्ही दिलेलं मत तुमच्या उमेदवाराला मिळालं की नाही मिळालं हे तुम्हाला कळलं पाहिजे. जर आम्हाला कळणारच नाही, करोडोमध्ये आमची संख्या आहे, आमच्या मताची किंमत जर शून्य होत असेल तर मग बाबासाहेबांनी सांगितलेलं की संविधान लागू करणारे हा संसदेमध्ये, कायदे मंडळामध्ये, विधानसभेमध्ये कसे जाणार? जेव्हा निवडणूक आयोगाला सांगण्यात येते की आमच्या बूथवर आम्ही आमच्या उमेदवाराला मतदान केलं, मतं दिली, त्याच्यानंतर शून्य दाखवतायत, आमची मतं कुठे गेली, ते उत्तर देत नाहीये, सांगत नाहीये. कोणाकडे जायचं, न्यायालयात जायचं, कोणी उत्तर द्यायला तयार नाही. आता या मताच्या अधिकाराचं संरक्षण कसं करणार? आणि मताच्या अधिकाराची किंमत जर शून्य झाली तर मग या निवडणूक प्रक्रियेला काय अर्थ आहे? हे आपले पक्ष काय कामाचे? काही होणार नाही आहे. अरे मी या सरकारला आणि या व्यवस्थेला सांगतो, जर तुम्हाला पारदर्शक निवडणुका घ्यायच्या नसतील, मुक्त निवडणुका घ्यायच्या नसतील, संविधानामध्ये निवडणूक आयोगाची ही कर्तव्य आहे, जबाबदारी आहे मुक्त आणि पारदर्शक निवडणुका पार पाडणं. एखादा नागरिक म्हणत असेल की मी दिलेलं मत माझ्या आवडीच्या उमेदवाराला गेलं की नाही गेलं हे जाणून घ्यायचा त्याला संविधानिक अधिकार आहे. जर तुम्ही सांगणार नाही तर तुमच्या मताची किंमत शून्य झाली तर मग तुम्ही व्यवस्था कसं बदलणार, तुमचे अधिकार कसे प्राप्त करणार? आता याच्या नंतर काय होईल? सरळ सरळ प्रस्ताविकेमध्ये आम्ही सांगितलेले, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौमत्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा आणि त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, श्रद्धा उपासनेवर आचरण करण्याचं स्वातंत्र्य, संधीची आणि दर्जाची समान समानता, संधी. अहो सार्वभौमत्व कशाला म्हणतात? स्वातंत्र्याच्या आधी, संविधान लागू होण्याच्या आधी इंग्रज या देशाचा मालक होता, इंग्रज ठरवत होता. आता संविधान लागू झाल्यानंतर या देशाचा मालक इंग्रज नसणार, या देशाचा मालक उच्चवर्णीय नसणार, येथला उद्योजक नसणार, कोणताही एक समूह जात नसणार. तर बाबासाहेब म्हणले या देशाचा मालक ही गोरगरीब जनता असणार, we the people of India. आहे मालक तुम्ही. या मालकानं मत कोणाला दिलं हे सांगायला कोणी तयार नाही. तो प्रश्न करतोय, नांदेडमध्ये लोकसभेला पडलेले मत आणि विधानसभेची बेरीज केली तर एक लाखाहून जास्त फरक आहे. कुठे गेली मत? त्या सातारा येथे कराडमध्ये मतं टाकायला किती, मतं मिळाली किती, तुमची किंमत काय बांधवांनो, हे समजून घ्या तुम्ही. आता उद्या काय होईल, सरळ सरळ निवडणुका बंद करा आणि सांगा या देशाचा किंग अडाणी आहे आणि या देशाचे राजे श्री माननीय अडाणी यांच्या राजआज्ञेनुसार या या तालुक्याचा आमदार या तारखेपासून हा राहील, त्या तालुक्याचा आमदार हा राहील, त्या जिल्ह्याचा खासदार हा राहील. अरे निवडणुका कशाला घेतात? राजाची आज्ञेने आणा आणि सांगा, जसा व्हाईसरॉय होता तसा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अडाणीच्या आदेशानं हा फडणवीस असल, एकनाथ शिंदे असल, कोणी असल, घेऊ नका निवडणुका, सांगा अडाणीचा निर्णय म्हणून. जर हे जनता विचारत असेल माझं मत कुठं आहे, कोण सांगणार आहे, कधी सांगणार? बांधवांनो, हे समजून घ्यायला पाहिजे. माझा वेळ संपलेला आहे, फक्त एवढं सांगतोय की आता हे संविधानाच्या रक्षणासाठी, बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेले अधिकाराच्या संरक्षणासाठी आम्हाला जन आंदोलनाशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. हे सगळं स्वाभिमान आपण जे म्हणतोय ते तोपर्यंत आहे जोपर्यंत संविधान आहे. संविधान नाही, आपलं अस्तित्व संपलेलं आहे. म्हणून संविधान वाचणार तर हा देश वाचणार, हा बहुजन समाज वाचणार, तर आपल्याला संविधानाच्या लढ्यासाठी एकत्र यावं लागल. जाती जातीमध्ये वाटून चालणार नाही. आता लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी हा संविधान आम्हाला सहज दिला नव्हता, हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. पुढं निश्चितच कधीतरी येईल तुमची भेट घेण्यासाठी. फक्त एवढंच सांगतोय, अब हमने ये ठाना है, हर हाल में संविधान बचा लेंगे, इज्जत से जिए तो जी लेंगे, या जाम शहादत पी लेंगे, या जाम शहादत पी लेंगे. फार फार धन्यवाद. शेतकऱ्यासाठी, ओबीसी बांधवासाठी आज हे दाढी टोपीवाला आज एवढं जो बोलतोय, राईट टू रिलिजन बाबासाहेबांनी मला दिलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षाला लाख किलोमीटर माझा प्रवास आहे, मिलियन्स मध्ये लोक मला ऐकतात, पण आजपर्यंत बाबासाहेबाच्या लेकराचं कोणी खोडू शकले नाही. ही ताकद बाबासाहेबाच्या संविधानाची आहे, लक्षात ठेवा बांधवांनो.
अजून बोला, अजून बोला. ओ सुभान भाई, अजून बोला.
नाही, संविधान गौरव दिन आहे. माझ्या बापानं कायदा दिला तर त्या कायद्याचं पालन करणारा मी मुलगा आहे, कायदा तोडणारा मुलगा नाही. पुढे भविष्यात तुम्ही जेव्हा मला बोलवसाल तर मी निश्चित येईल आणि उर्वरित जो आहे आपला संवाद होणार आहे. आता एवढंच लक्षात ठेवा, संविधानामध्ये मताचा अधिकार आहे, त्या अधिकाराचा उपयोग नाही झाला तर कायदे मंडळामध्ये आपले प्रतिनिधी जाणार नाही आणि आपले प्रतिनिधी जाणार नाही तर बाबासाहेब म्हणतात, ज्या अडाणीच्या पैशाला वाटून या लोकांनी तुमचे मतं विकत घेऊन हे सरकार स्थापन केलं, ते तुमच्या हितासाठी काम करणार नाही, काही अडाणीच्या हितासाठी काम करणार. म्हणून आम्हाला आमच्या हिताचा कायदे मंडळात प्रतिनिधी पाठवायचा असेल तर मताच्या अधिकाराचा योग्य उपयोग करण्यासाठी ते सुरक्षित असलं पाहिजे आपला अधिकार, त्यासाठी पुढचा लढा लढावा लागेल. एवढंच सांगतो. फार फार धन्यवाद.